काय अडचण जर आली किंवा काय प्रॉब्लेम झाला तर काय करायचं नेमकं, कोणालाच काय करायचं नाही. मग त्यावेळेला फर्स्ट सेमेस्टरला इंजिनिअरिंग फिजिक्स देवळे सर, आम्हाला जो काही प्रॉब्लेम येईल, जो कोण घाबरेल, जो काही प्रॉब्लेम येईल, काही असू दे, आम्ही पांडुरंगाचा धावा करणार. त्याशी आमचे हे पांडुरंग विठ्ठल देवळे सर, त्यांना मी समोर बोलवतो.
मला आता भाषणं द्यायची सवय कमी झालेली आहे. <laughs> तरी पण सगळे मेकॅनिकलचे असल्यामुळं काही सल्ले देणार आहे आणि ते मला जबाबदारी आहे, कारण सरांचं तुमच्यातलं अंतर पाच वर्षाचं होतं, माझं तुमच्यामधलं अंतर पंचवीस ते सव्वीस वर्षाचं आहे, त्यामुळं माझा अधिकार आहे. एक पहिला म्हणजे सगळे मेकॅनिकलवाले आहात, त्यामुळं सगळे आयर्न मॅन आहात, सगळ्यांना गंज चढतो. त्यामुळं माझं एक म्हणणं आहे की हा गंज वेळीच घालवा, आणखीन पेंटिंग बिंटिंग करत जावा, म्हणजे चकचकीत राहा. म्हणजे चकचकीत राहण्याचं एक साधं सोपं हे आहे. दुसरं, आता तुम्ही रिटायरमेंट व्हायच्या मार्गावर आहात, चार पैसे प्रत्येकाच्या गाठी आहेत. आता पैशाचं नियोजन कसं करावं याचं सगळ्यांना एक फार कुतूहल असतं. काही लोक सांगतात की हे टाक दुप्पट होतात, ते टाक चौपट होतात. असल्या कुठल्याही गोष्टीवर कधीही आयुष्यात विश्वास ठेवू नका. याचं कारण सांगतो, कित्येक श्रीमंत चांगली माणसं कधी कधी एकदम धारातीर्थी पडलेली दिसतात. जेव्हा गव्हर्नमेंट आपल्याला आठ साडेआठ नऊ टक्क्यानं व्याज देतं, तेव्हा त्याच्यावर जर कोण व्याज देत असेल तर आपण कृपया विचार करा, एक नाही तर दहा वेळा विचार करा आणि आपला पैसा त्याच्यात गुंतवा. आलं का लक्षात? म्हणजे ही दुसरं माझं एक शहाणपण सांगायची गोष्ट आहे. नंतर असं वाटतं कित्येकांना की आता काय माझं संपलं, मी रिटायर झालेलो आहे, सगळं पोराबाळांना देऊन टाकावं आणि आपण मोकळं व्हावं. ते पूर्ण मोकळं होतात बिचारे, ते मोकळेच असतात आणि मुलं मात्र नंतर बघत नाहीत. तेव्हा हात राखून सगळं काम करा, म्हणजे शेवटपर्यंत जे सरकारी नोकरीत असतील त्यांना काळजी नाही, गव्हर्नमेंट काळजी घेते आपली. परंतु जे सरकारी नोकरीत नसतील त्यांनी स्वतःची काळजी स्वतः घ्यायची आहे. ती कशी घ्यायची ती ज्यानं त्यानं व्यवस्थित विचार करून ठरवावी.
मला एवढ्याच तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या होत्या आणि त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत असं वाटते. म्हणजे आज पण थोडंसं ज्ञानार्जन झालं आहे.
इंजिनिअरिंग फिजिक्स आणि इंजिनिअरिंग केमिस्ट्री, केमिस्ट्री म्हटलं की देवळे मॅडमचं नाव येतं आणि त्यावेळी सुद्धा आम्ही म्हणत होतो की ही चार्मिंग जोडी, आज ही जोडी चार्मिंग तशीच आहे आणि त्यांचा सन्मान सोहळा सुद्धा आज एकत्रच करूया आपण असं मला वाटतंय. या मॅडम.